Gen Z म्हणजे स्मार्टफोन हातात येण्याआधी टेक्नॉलॉजीशी जोडली गेलेली पिढी. पण आपलं आजचं शिक्षण यांच्या वेगाशी जुळतंय का? कल्पना करा, एका छोट्या खेडेगावातल्या मुलाने यूट्यूबवर बघून कोडिंग शिकलं आणि एक चांगलं ॲप बनवलं, पण त्याला बोर्डात कमी मार्क मिळाल्यामुळे त्याला कमी लेखलं गेलं. आपल्या व्यवस्थेचं हेच वास्तव आहे, टॅलेंटपेक्षा मार्क्सला जास्त महत्त्व देणं. Gen Z म्हणजे वेगळं काही नाही, तर 1997 ते 2012च्या दरम्यान जन्मलेली पिढी, इंटरनेट आणि स्मार्टफोन सोबत वाढलेली ही पिढी, अतिशय वेगवान विचाराची, झपाट्याने शिकणारी आणि टेक्नोसॅव्ही पिढी. पण यांना शिक्षण मात्र जुन्याच चौकटीतलं आहे का? शिक्षक वहीत लिहायला लावतात, पण या पिढीचं लिखाणापेक्षा मोबाईलचं टायपिंगचं स्पीड सगळ्यात जास्त. विचार करा, जी पिढी AI चॅटबॉटशी बोलून सगळी माहिती अचूक मिळवते, त्यांना फक्त वही पेन पुरेसा आहे का? त्याच्यामुळे या पिढीसमोर आणि एकंदरीतच व्यवस्थेसमोर खूप मोठा आव्हानांचा डोंगर उभा आहे. ग्रामीण भागात अजूनही डिजिटल सुविधांचा अभाव आहे. ऑनलाईन क्लासेसचं स्वप्न ज्या ठिकाणी इंटरनेटचा स्पीडच नाही, तिथं कसं पूर्ण होणार? यामुळे शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांमधला गॅप अजूनच वाढत चाललाय. त्याच्यामुळे शिक्षण समानतेचा अधिकार फक्त कागदावरच आहे का, याचा आपल्याला विचार करणं गरजेचं झालेलं आहे. या पिढीसमोरचं आणखी एक मोठं पण कमी बोललं जाणारं आव्हान म्हणजे यांचं मानसिक आरोग्य. या पिढीचा मॅक्सिमम वेळ सोशल मीडियावर जातोय, त्याच्यामुळे त्यांच्यातलं कम्पॅरिझन वाढतंय. डिप्रेशन, अँझायटी यांच्यासारखे आजार यांच्यामध्ये दिसून येतात आणि त्याच्यामुळे एकंदरीतच त्यांचं मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं आपल्याला खूप गरजेचं झालेलं आहे. तर मित्रांनो, Gen Zला फक्त शिकवणं पुरेसं नाही, तर त्यांना विचार करायला शिकवलं पाहिजे. एम्पथी, कम्पॅशन, पेशन्स या गोष्टी त्यांना कळायला पाहिजे. त्याचबरोबर रुरल आणि अर्बन भागातील हा शिक्षणाचा गॅप हा पहिला तर मिटला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, Gen Zला जर पुढच्या आव्हानांसाठी तयार करायचं असेल तर आपल्या शिक्षण पद्धतीत कोणते बदल झाले पाहिजेत? मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.